नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवीन जाहिराती पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज भारतीय हवाई दलात अग्निवीर वायू पदासाठी भरती निघालेली आहे. पदाचे तपशील आहे. अग्निवीर वायू इंटेक दोन दोन हजार सव्वीस. पदसंख्या नमूद नाही आहे, परंतु पदसंख्या भरपूर काही होऊ आहेत. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही विद्यार्थी हा पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण आवश्यक आहे. त्याच्यामध्ये बारावीमध्ये त्यांनी मॅथमॅटिक्स, फिजिक्स व इंग्लिश हे विषय आवश्यक आहेत किंवा engineering diploma, mechanical, electrical, electronics, automobile, computer science, instrumentation technology, information technology किंवा गैरव्यावसायिक विषयासह दोन वर्षाचा व्यावसायिक अभ्यासक्रम, उदाहरणार्थ फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स, किंवा पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण प्लस पन्नास टक्के गुणासह इंग्रजी विषय उत्तीर्ण आवश्यक आहे. सदर भरतीसाठी शारीरिक पात्रता ही उंची पुरुष उमेदवारांसाठी एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर आवश्यक आहे व महिलांसाठी एकशे बावन्न पॉईंट बा एकशे बावन्न सेंटीमीटर आवश्यक आहे. म पुरुषांसाठी छाती ही सत्याहत्तर सेंटीमीटर व किमान पाच सेमी फुगणे आवश्यक आहे. सदर भरतीसाठी वयाची अट ही उमेदवाराचा जन्म हा दोन जुलै दोन हजार पाच ते दोन जानेवारी दोन हजार नऊ या दरम्यान असावा. याच जन्मतारखेच्या दरम्यान ज्यांचा पण जन्म झालेला आहे, ते सर्व विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकतात. नोकरीचे ठिकाणे संपूर्ण भारत. ज्या ज्या ठिकाणी एअरफोर्स स्टेशन आहे, त्या ठिकाणी सर्व ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करत असताना तुम्हाला परीक्षा फी ही पाचशे पन्नास रुपये आहे प्लस जी एस टी. सदर भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस, संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन एक्झाम ही पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. सदर भरतीसाठी जाहिरात ही drive Google dot com file या वेबसाईटला जाऊन तुम्ही सविस्तर भरतीची जाहिरात पाहू शकता व नियम अटी पाहूनच तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला ला अग्निपथ युवा dot C D A C dot in A V R E G candidate log in या वेबसाईटला जायचं आहे. तुम्हाला तिथं लॉग इन I D registration करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला लॉग इन I D पा पासवर्ड प्राप्त करायचा आहे व पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे व तुम्हाला एक्झाम फी पेड करून फॉर्म सबमिट करायचा आहे. ही एक अग्निवीर इंडियन एअरफोर्सची भरती आहे. इंडियन एअरफोर्सविषयी सविस्तर माहिती Indian dot air force dot N I C dot in या वेबसाईटला जाऊन तुम्ही चेक करू शकता पूर्णपणे. ही एक खूपच चांगल्या प्रकारे व टेक्निकल फील्डसाठी चांगल्या प्रकारे जॉब आहे. ज्यांचे एज्युकेशन आहे त्यांनी नक्की या भरतीसाठी अर्ज करावा. हा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.